नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली आज आपल्याला सांगतात, भविष्याची चिंता सोडून आपला आजचा दिवस आनंदाने आपण हा जगलाच पाहिजे. एक जीवन मंत्र ऐका. एका महानगरात राहणाऱ्या शेटजीची ही एक कथा आहे. शेटजी खूप धनसंपन्न होते. त्यांचे आयुष्य चांगले सुरळीत सुरू होते. कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. असाच एक दिवस शेटजीच्या मनात विचार आला की आपण आपल्या मालमत्तेचा मूल्यांकन करावे. सर्व मालमत्ता मोजल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की आपल्याकडे असलेल्या या संपत्तीमध्ये आपल्या 7 पिढ्या आरामात जगू शकतात. मनातील ही गालबेल सुरू असताना एका क्षणाला त्यांना आनंद वाटला, पण दुसऱ्या क्षणाला वाटले की माझ्या 7 पिढ्या तर आरामात जगतील, पण 8व्या पिढीचे काय, त्यांना कसे सुख मिळणार? या विचाराने शेटजी स्तंभ झाले. आपल्या समस्याचे निराकरण करण्यासाठी शेटजी नगरातील एका विद्वान संताकडे गेले. शेटजी संतांना प्रणाम करून म्हणाले की गुरुजी, माझ्याकडे तर फक्त 7 पिढ्यांना पुरेल एवढेच धन आहे आणि मला माझ्या 8व्या पिढीची खूप चिंता लागली आहे. माझी 8वी पिढीसुद्धा सुखी राहिली यासाठी काहीतरी उपाय सांगा ना. त्यावर साधूने सांगितले की आपल्या नगरात एक म्हातारी राहते. तिच्या घरात काम करणारा कोणीच नाही. दररोजचे जेवण तिला व्यवस्थित मिळत नाही. त्यामुळे आपण एक काम करा, त्या म्हातारीला अर्धा किलो पीठ दान करा. या छोट्याशा मदतीने आपली समस्या दूर होईल. गुरुजीच्या उत्तरामुळे शेटजीला आश्चर्य वाटेल, पण थोडा विचार करून ते लगेच आपल्या घरी गेले. शेटजीने एक पिठाचे पोते घेऊन म्हातारीच्या घरी गेले आणि म्हणाले, मी तुझ्यासाठी एक पोते पीठ आणले आहे, कृपया त्याचा स्वीकार करा. म्हातारी ते पोते घेण्यास नकार दिला आणि म्हणाली, माझ्याकडे आजच्या पुरते पीठ आहे, त्यामुळे मला याची गरज नाही. त्यावर शेटजी म्हणाले की हे पीठ तुमच्याकडे ठेवा, त्यामुळे आपल्याला अनेक दिवस चिंता करण्याची गरज नाही. तेव्हा म्हातारी म्हणाली, मी उद्या काय होईल याची काळजी कधीच करत नाही. माझ्याकडे आज अन्न आहे, यातच मी खुश आहे. जसे आज जेवण मिळाले तसे उद्याही मिळेल. म्हातारीचे बोलणे व्यापाऱ्याला समजले की या महिलेकडे जेवणाची व्यवस्था नसून ती कशाची काळजी करत नाही. माझ्याकडे तर अपार धनसंपत्ती आहे, तरी मी कारण नसताना भविष्याचा विचार काय करू? साधूच्या युक्तीमुळे शेटजीला समाधान मिळाले आणि त्यांची आपल्या चिंतेचा त्याग केला. तर स्वामी भक्तांनो, कथेची शिकवण हेच आहे, आपण भविष्यात काय होईल याची काळजी न करता आपला आजचा दिवस वाया घालू नये. अनेक लोक भविष्यासाठी संपत्ती साठवतात, पण वर्तमान स्थितीची चिंता करतात. त्यामुळे आपण आजचा दिवस आनंदाने हा जगलाच पाहिजे, लक्षात असू द्या. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. लक्षात असू द्या, एका गावामध्ये एक साधू राहत होता. हे साधू जेव्हा जेव्हा नाचायचे तेव्हा पाऊस पडायचा. गावकरीसुद्धा साधूवर खूप खुश होते. जेव्हाही गावकऱ्यांना पाऊस पडावा असे वाटत होते तेव्हा जाऊन साधूला नाचायला सांगायचे आणि साधू नाचताच पाऊस पडायचा. एके दिवशी त्या गावामध्ये चार तरुण आले. गावकऱ्यांनी त्या तरुणांना चमत्कारी साधूविषयी सांगितले. त्या मुलांना यावर विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर गावकरी त्या मुलांना घेऊन साधूकडे गेले. साधूसमोरही मुलांनी हे अशक्य असल्याचे सांगितले. मुले म्हणाली, आज आम्ही नाचतो, आमच्या नाचण्यानेही पाऊस पडेल. मुलांनी एक एक करून नाचण्यास सुरुवात केली. पहिला मुलगा 10 मिनिट नाचला, परंतु पाऊस पडला नाही. दुसरा मुलगा अर्धा तास नाचला तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे इतर दोन मुलेही नाचले, परंतु पाऊसच पडला नाही. आता साधू नाचू लागले, परंतु 2 तास झाले तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे साधू नाचत नाचत संध्याकाळ झाली आणि अचानक ढग गरजू लागले आणि थोड्याच वेळात पाऊस पडू लागला. हे पाहून मुले अचंबित झाली. मुलांनी या चमत्कारामागचे कारण विचारल्यानंतर साधूने सांगितले, एक तर या गावकऱ्यांचा माझ्यावर अतूट विश्वास आहे आणि माझा देवावर. दुसरे कारण, पाऊस पडत नाही तोपर्यंत मी नाचत राहतो, मग कितीही उशीर झाला तरी मी नाचणे थांबवत नाही. लक्षात असू द्या, जेव्हा तुम्ही एखादे नवीन काम सुरू करता तेव्हा अनेक वेळा अपयश पदरी पडते. त्या अपयशामुळे तुम्ही काम करण्याचा प्रयत्न बंद करता. या उलट काही लोक यश प्राप्त होत नाही तोपर्यंत प्रयत्न करतात. अपयशाला घाबरू नये, उलट त्यातून यशस्वी होण्यासाठी आपण आणखीन काय करावे याचा बोध घ्यावा. स्वतःवर विश्वास असल्यास काहीही अशक्य नाही. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, जेव्हा काहीच मनासारखं घडत नसेल, सगळीकडे अंधार दिसत असेल, तेव्हाही एक गोष्ट ऐका. निंदेला घासून आपलं ध्येय सोडू नका, कारण आपलं ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं बदलत असतात. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. लक्षात ठेवा, सर्वात मोठी जग पण सर्वात मोठा शिपायाला लढावाच लागत असतो. प्रत्येक पाऊल योग्य नसते, पण धोके पत्करून त्यातून जे शिकत जातात तेच ध्येय नक्कीच गाठत असतात. आकाशात उडायचे असेल तर नुसते पंख असून चालत नाही, तर उडण्याची आपण स्वतः प्रयत्न केले पाहिजे. आज आराम करून आयुष्यभर कष्ट करणाऱ्यांपेक्षा शैक्षणिक जीवनात कष्ट करून आयुष्यभर आरामात जगणं कधीही चांगलंच असतं. यशस्वी कथा वाचू नका, त्यांनी केवळ संदेश मिळतो. अपयशाच्या कथा वाचा, त्यांनी यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळतात. काही वेळेला आपण काही घेतलेले निर्णय चुकीचे होत आहेत असं वाटू लागले तर फार त्रास व्हायला लागतो. त्यावेळी थोडं थांबा, परत स्ट्रॅटेजी बदलून पुन्हा वाटचाल करा, पण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं इतकंच आपण ध्यानात ठेवायचं. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार सुरू करतील. चूक केल्याशिवाय अनुभव मिळत नाही आणि अनुभव घेतल्याशिवाय चूक कळत नाही. संयम ठेवा. आज जे तुम्हाला नावं ठेवायला बसलेत उद्या तेच तुमचे गुणगान गातील. यश हे सोपे कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते, पण समाधान हे महाकठीण कारण त्याला मनाचीच परवानगी लागत असते. आयुष्यात कोणापासून कवडीची अपेक्षा ठेवू नका. तुमच्या अर्ध्या समस्या अशाच कमी होतील. पंखावरती ठेव विश्वास, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी औकात. माऊली म्हणतात, रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठीची तुमची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षाही जास्त प्रबळ असली पाहिजे. स्वामी भक्तांनो, जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला उत्कृष्ट समजून तुमच्यावर जळतच असते. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ ही असलीच पाहिजे. जेव्हा तुमच्याकडे काही नसेल तेव्हा संयम ठेवा आणि जेव्हा सर्व काही असेल तेव्हा रुबाब करा. स्वप्ने अशी पाहावी ज्यांना पूर्ण करण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य दिशा ठरवता आली पाहिजे. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक देण्याकरिता तुमचे हात ओंजळ रिकामी करत असते. जेव्हा तुम्ही आकाशात उंच उडत असता तेव्हा लोक तुमच्या दिशेने दगडे फेकतील. खाली बघू नका, अजून उंच उडा, त्यामुळे ते दगड तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हाराल तर असे हारा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हारलो आहोत. मोठे स्वप्न पूर्ण असेच होत नाहीत. या जगात विना काम करे कोणीच मोठे होत नाही. जे काय करायचे आहे ते गर्दीतून बाहेर येऊन करा, कारण गर्दी तुम्हाला धाडस तर देईल पण ओळख नाही. आयुष्य अशा माणसाबरोबर व्यतीत करा ज्यांना सुंदर नाही नको, फक्त तुमची सोबत हवी आहे. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे, काही काळासाठीच दुःख राहतं, आपण फक्त हिंमत ठेवायला हवी. एक तात्पुरते अपयश येतं. माऊली म्हणतात, यशस्वी होण्यासाठी संघर्ष करणे हा एकच पर्याय असतो. चातुर्य बुद्धी, सुंदर मन आणि दयाळू हृदय या अमूल्य गोष्टी या संपूर्ण सृष्टीत फक्त दोनच व्यक्तीकडे पाहायला मिळतात. एक म्हणजे जग चालवणारा परमेश्वर आणि दुसरं म्हणजे जग सांभाळणारी स्त्री. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशानंतरच मिळत असते. काही झाले तरी आपण आपल्या यशाचा मार्ग सोडू नका. संकटे आले, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावे ठेवले, पाय ओढले, थट्टा मस्करी केली, अडवले, थांबवले, काहीही हो हो, चांगल्या कामात निर्लज्ज व्हा. मान सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व सोडा. फक्त ध्येय गाठे लक्षात ठेवा. शेंडी तुटो वा पारंबी, ध्येय गाठायचे म्हणजे गाठायचेच. नेहमी प्लॅन करून सुरुवात करणे हे गरजेचे नसते. कधी कधी बस सुरू करून देणे बेस्टच असते.
जो व्यक्ती शिक्षित आहे, काम करण्यात आळस करत नाही, तो जागरूक राहतो आणि जागरूक व्यक्तीच यशस्वी होत असते. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते आणि मिळाले पानावर चांगला डाव खेळणे यावरच यश अवलंबून असते. आपल्या अंगी चिकाटी आणि जिद्द असणे हेच यशाचे रहस्य आहे. माणसाने जसे आहे तसे राहावे. चांगले ज्यांना तुम्ही आवडलात ते तुम्हाला विसरणार नाहीत आणि ज्यांना तुम्ही नाही आवडलात त्यांच्यावर तुम्ही कितीही जीव ओवाळून टाकला तरी ते तुमचे नाही होणार. कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलंच असतं, कारण जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. जर तुमचा प्लॅन फ्लॉप झाला आहे तर प्लॅन चेंज करा, तुमचा गोल नाही. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्कीच ओळख करून सांगतील. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. माऊली म्हणतात, एकटं चालण्याची सवय लागू द्या. गरजेचं नाहीये की काल तुमच्यासोबत होते ते उद्याही असतील. तुम्ही आयुष्यात काय कमवले याच्यावर कधी गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. जिंकायची क्षमता इतकी ठेवा की आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नव्हे तर कष्ट रचले गेले पाहिजेत. छोटा छोटा सक्सेस एक दिवस मोठी सक्सेस मिळवते बरं का. प्रत्येक यशाच्या मागे एक तात्पुरते अपयश येतं, मन खचून जातं, पण अशाही परिस्थितीत जे झगडणे सोडत नाहीत ते जिंकत असतात. क्षणाभरात जग बदलण्यासाठी आधी स्वतःला बदलावा. स्वतःला बदलण्याआधी स्वतःचे विचार बदला. विचार बदलण्याआधी स्वतःचा दृष्टिकोन बदला. दृष्टिकोन बदलण्याआधी काही क्षण थांबून आनंदी जगाकडे बघा. आणि जग आनंदी दिसत असेल तर जग बदललं म्हणून असे समजून जा. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेले पुस्तक आणि दुसरी म्हणजे भेटलेली माणसं. फुलाला वाढायला ज्या प्रकारे सूर्यकिरणाची आवश्यकता असते तसेच मनुष्याच्या प्रगतीसाठी चांगल्या विचारांची आवश्यकता असते. तुमच्या गुणवत्तेवर किंवा क्षमतेवर कोणी शंका घेत असेल तर मुळीच कमीपणा वाटू देऊ नका, कारण लोक नेहमी सोन्याच्या शुद्धतेवरच शंका घेतात, लोखंडाच्या नाही. लक्षात असू द्या, चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरावी. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि लक्षात असू द्या, शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं तर त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दाची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःचे चाखून बघा. जर स्वतःला ते चांगले नाही वाटले तर दुसऱ्यांना ते चांगले कशी वाटेल याचा विचार करा. तुम्ही कितीही चांगले राहा, कितीही चांगले काम करा, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचं समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते पण दृष्टिकोनाचे नाही. तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकांनाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट वेळ येतो ना तेव्हा तुमचा विनोदही गांभीर्याने घेतला जात असतो.
थेंबा थेंबात ताकद आहे सरोवर बनण्याची आणि बांध फुटल्यावर त्यात सर्व समावण्याची. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागतो. अपमानाच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो. कोणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी, हक्काची किंवा महत्त्वाची नसली तरी चालेल, पण ती कधीही बदलणारी नसावी. बदलणारी नाती असतात ती स्वार्थासाठीची नाती. आयुष्यभर मनात घर करून राहतात, घर करून आठवणीत येऊन त्रास देतात. ती नाती असतात बरी पण नसतात खरी. प्रवास करा पण कोणाला सांगू नका. खरं प्रेम करा पण कोणाला सांगू नका. आनंदाने जगा पण कोणाला सांगू नका, कारण सुंदर गोष्टी लगेच बिघडत असतात. निरखणे व पारखणे हे दोन अतिशय सारखे वाटणारे शब्द आहेत, पण त्याचा अर्थ ज्याला समजला तो उमजला तोच फक्त हुशार समजायचा. निरखणे म्हणजे संशयातील मन व पारखणे म्हणजे स्पष्टपणे ओळख झालेले मन. तर जो पारखलाय त्याच्यावर संशय घेऊ नये व जे निरखलाय त्याच्यावर विश्वास ठेवू नये. जर यात आपली गल्लत झाली तर फक्त देवच तुम्हाला इच्छा असेल तर वाचवेल, नाहीतर ह्या पृथ्वीतलावर कोणीही नाही. तर मग आपलं मन कोणतं आहे हे प्रत्येकाने एकदा तपासायला हवे. गर्व सांगत असतो सर्व काही मिळालं की मला समाधान मिळेल. मन सांगत असतं समाधान मान तुला सर्व काही मिळेल. ह्या गोष्टी लक्षात असू द्या. मी उद्यापासून सुरुवात करेल. ही माझी चूक नाही, मी नाही करू शकत. तो ती नशीबवान आहे. मी खूप थकलोय. तुम्हाला बोलायला सोपंय. अशी माऊली सांगतात, स्वतःचे डोळ्या पुसण्याइतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमीच भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, तर चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. कृतज्ञ आणि कृतघ्नता हे दोन खूप छोटेसे शब्द तुमच्या विचारक्षमतेची, तुमच्या व्यक्तिमत्वाची, तुमच्या जीवनशैलीची आणि पर्यायाने तुमच्या आयुष्याची दिशा ठरवित असतात. बदलणारी नाती असतात ती स्वार्थाची नाती. आयुष्यभर मनात घर करून राहतात, घर करून आठवणीत येऊन त्रास देतात. अट्टाहासाने जोपासलेले राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावनाच माणसाला अनेकदा हरवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर उमगत नाही. माऊली म्हणतात, सुंदरता नसली तरी चालेल, सोज्वळता असली पाहिजे. सुगंध नसला तरी चालेल, दरवळ असला पाहिजे. नातं नसलं तरी चालेल, आपुलकीचं बंधन असायला पाहिजे. भेट होत नसली तरी चालेल, स्नेहमय गोड संवाद असला पाहिजे. देव कोणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडतही नाही. फायदा नेहमी गरीब स्वभावाचा घेतला जातो. तुम्ही भिडदस्त आहात ना, हेच समोरचा माणूस हेरत असतो. बोडक्यावर बसून तुम्ही पेन पे वसूल करणाऱ्यांपैकी नव्हते याची खात्री पटल्यावरच तुमच्याशी व्यवहार केला जातो. अशा माणसांकडे तुमच्यापेक्षा मोठा यंदा गळा काढण्याचं सामर्थ्य आणि तुमच्यापेक्षा मोठ्या अडचणीची यादीच असते. वाटेवरून चालताना वाटेसारखं वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरूनही वळावंच लागत असतं. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाहीत, त्यासाठी मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावा लागतो. लोक तुमच्याकडे कोणत्या नजरेने बघतात त्याला महत्त्व नाही, तुम्ही स्वतःकडे कोणत्या नजरेने बघता याला जास्त महत्त्व आहे. माऊली म्हणतात, आता सवय झाली एकटेपणाची, कारण आता हिंमत होत नाही कोणासोबत मन मोकळे करण्याची. चांगले विचार मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवत असते. जमवून घेण्याची पाळी येणं म्हणजेच कुठेतरी मुळाच धक्का. प्रचंड अपघातांनी माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यांनीच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा असतो. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, कधी कधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं, दुःखाचे काटे टोचतानाही खळखळून हसावं लागतं. जीवन यालाच म्हणायचं असतं. दुःख असूनही दाखवायचं नसतं, मात्र पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखीन हसायचंच असतं. चांगल्या गोष्टी कोणालाही जास्त वेळ सांगत बसू नये, कारण एका विशिष्ट वेळेनंतर तुमची चांगली गोष्ट ही फक्त बडबड समजली जात असते. जीवनात कधी कोणाला कमी समजू नका, कारण पूर्ण जगाला बुडवण्याची ताकद ठेवणारा समुद्र तेलाचा एक थेंबही बुडवू शकत नाही. लाचारी आणि खोटे बोलून जवळीक करण्यापेक्षा सत्य बोलून दुश्मनी स्वीकारा, म्हणजे विश्वासघात तरी होणार नाही. प्रत्येक माणसांची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. माऊली म्हणतात, जर तुम्ही नेहमीच सर्वसाधारण जीवन जगण्याचा प्रयत्न करीत असाल तर तुम्हाला कधीच ते उमजणार नाही की तुम्ही किती असामान्य आहात. लक्षात असू द्या, आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचे नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठले तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. कोणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कोणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा देखील करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चिंतायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकत्या घालवतात, तसे शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवत असतात. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहत असते.
स्वामी भक्तांनो, सुंदर काय असतं? जे मन रागाहूनही जास्त अनुराग करतं आणि तिरस्काराऐवजी फक्त प्रेमच करतं ते मन सुंदर असतं. चांगल्या चेहऱ्यावरून जास्त चांगल्या मनाला जे प्राधान्य देतात तेच विचार सुंदर असतात. आणि कितीही गैरसमज झाले किंवा कितीही राग आला तरी थोड्याच अवधीमध्ये मनापासून सर्व माफ करून पूर्ववत होते तेच नाते सुंदर असते. लक्षात असू द्या, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, तो न घाबरता मान्य करावा. संघर्ष करायला घाबरणे ही डरपोक माणसांची लक्षणे आहेत. जीवनात सर्वात मोठा गुरु येणारा काळ असतो, कारण हा काळ जो शिकतो ते कोणी शिकवू शकत नाही. रस्त्यातील काट्यांनी सरकत राहण्यापेक्षा त्यांना ओलांडून जाणं कधीही चांगलं. काट्यांना सरकून आजूबाजूच्या लोकांच्या नजरेत नक्कीच महान ठरू, पण ती महानता कमी काळाची असेल, पण वेळ आपला वाया जाईल. ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काही अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि लक्षात असू द्या, माणसांच्या जीवनातील संकट हे यशाचा आनंद घेण्यासाठीच आवश्यक आहेत. जगास तसे वागतो आम्ही, तुमच्या मनासारखे वागलो नाही म्हणून मतलबी का आम्ही. लांब धागा व लांब जीभ फक्त समस्याच निर्माण करतात, म्हणून धाग्याला गुंडाळून व जिभेला सांभाळून ठेवलं तरच आपले जीवन सुखी होईल. माणसांच्या मानसिक दुर्बलतेचे मुख्य कारण हे त्याच्या आजूबाजूची माणसेच असतात. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा पाहून वाईट मार्गावर जाऊ नये. स्वतःचे ओझं स्वतःच उचलण्याचं सामर्थ्य असलं पाहिजे. दुसऱ्यांवर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःची आव्हाने स्वीकारा. हुशार व चाणाक्ष माणसं आपल्या शत्रूकडूनही काहीतरी शिकत असतात. याउलट मूर्ख माणसं आपल्या मित्रांनाच आपले स्पर्धक किंवा शत्रू मानत असतात. एकटं एकटं चालताना आपलं गाणं गात जावं. आतल्या आतल्या पावसात डोळे मिटून न्हात जावं. भिजलेल्या मातीला निर्मितीचे ध्यास असतात. सोबतीला अखेरपर्यंत फक्त आणि फक्त आपले श्वासच असतात. आयुष्यात झटपट काहीतरी मिळावं आणि पटकन मोठं व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. असं वाटणं पण साहजिक आहे म्हणा, पण आपलं वास्तविक विसरायला नको. झटपट काहीतरी मिळणं हे फक्त चित्रपटात होत असतं, वास्तविक आयुष्यात नाही. मुळात मोठं होण्यासाठी काही काळ स्वतःला जमिनीखाली गाडून घ्यावं लागतं. नंतर जे काही मिळेल त्याचं समाधान व्हावं. शेवटी तुम्ही जगलात ते वास्तव्य न मिळाल्याचं दुःख करत बसले तर जग सहानुभूती देऊन करेल, साथ नाही. म्हणून वास्तव्य जगणं कधीही चांगलंच असतं.
हे हात आणि डोळ्यासारखे असले पाहिजे. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, व्यवसाय सुरू करण्याची पहिली पायरी व्यवसायाची निवड ही नाही आहे. व्यवसाय सुरू करण्याची पहिली पायरी मला जमू शकतं हा विचार करण्याची आहे. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेत असतो. अशा माणसाला गमवू नका ज्याच्या मनात तुमच्याविषयी आदर, काळजी आणि प्रेम असेल. लपवणारे व फसवणारे खूप असतात. गरज नसताना सुद्धा आपली आठवण काढणारे खूप कमी असतात. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार. माणसांच्या मानसिक दुर्बलतेचे मुख्य कारण हे त्याच्या आजूबाजूची माणसेच असतात. सुरुवात करण्याचा एकमेव रस्ता म्हणजे बोलणे सोडून आणि देणे आणि कारणे सुरू करणे. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. विजयाची भावना मनातून यायला हवी. समोरच्याला हरवलं म्हणजे आपण विजयीच झालो असं नसतं. कोणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी, हक्काची किंवा महत्त्वाची नसली तरी चालेल, पण ती कधीही बदलणारी नसावी. जेवढे मोठे स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं मिळत असतं. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार भिकारी नसावेत. गरज तर कोणाचीच नसते कोणाला, फक्त जीव अडकलेला असतो. पैसा हैसियत बदलू शकतो पण अवकात नाही. माऊली सांगतात, लक्षात असू द्या, घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरचा शत्रू न लढताही जिंकतो. म्हणून शिवतंत्र सांगतो, जोडता नाही आले तर जोडू नका, पण आपल्या लोकांना तोडू नका. लक्षात असू द्या, प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयांचे ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचा वेग मंदावतो. आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपेही होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. पाहिलेल्या पावसाळ्यांपेक्षा अनुभवले पावसाळे जास्त महत्त्वाचे असतात. कोणी आपल्याला वाईट म्हटलं तरी फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीच नाही ज्याला सगळेच लोक चांगला बोलतील. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही, बाकी सारे नशिबात असेल ते. स्वतःपुरता विचार करणाऱ्याला गरज पडते तेव्हा शब्दांचा आधार देणाऱ्यांनाही कोणी भेटत नाही. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागायची आणि कोणी चुकलं तर माफ करायचं. लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचंच असतं, मग ती झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. काजव्याचा बोचा आणि माणसांचं नशीब कधीही चमकू शकतं. कोमलतेत प्रचंड सामर्थ्य असतं. कोमलता म्हणजे दुर्बलता नव्हे, म्हणूनच खडक झिजतात, प्रवाह रुंदावत जात असतो. लक्षात असू द्या, माऊली सांगतात, या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.